भाजपमध्ये अनेक वेळा तुमची चर्चा की तुम्ही परत जात परत आहे काय खरं आहे जाणार आहे ना वाट बघा लवकरच होईल पण कुठे आहे कुठे नेमकं कुठेच काय अडलेलं नाही माझ्यामुळे अडलेलं आहे तुमची अजून इच्छा नाही जायची योग्य वेळी मी जाणार आहे तुमची अमित शहाची भेट झाली सांगितलं जात आहे अमित शहाची माझी भेट झाली नड्डाजींची भेट झाली वरिष्ठ नेत्यांची भेट झाली गडकरी साहेबांची भेट झाली मागच्या आठवड्यामध्ये साऱ्यांना मी भेटलो बेटीघाटी आता आहे भाजपमध्ये तर जा होणारच आहे मग गिरीश महाजनांकडनं काही त्याच्यात अडकठी आणली जाते असं सांगितलं जाते चर्चा नाही वरिष्ठ आहेत गिरीश महाजन कोण अमित शहा नड्डाजींची जर परवानगी असेल आणि देवेंद्रजीची संमती असेल तो कोण अडवू शकतो पण देवेंद्र फडणवीसांच्या संदर्भात काय बोलणं झालं त्यांनी सांगितलं आहे वारावार वारा तुम्ही काही कुणाला अडवलेलं नाही माझ्या संमती आहे भाजप जर विस्तारात असेल वाढत असेल भाजपला मदत असेल तर माझी तयारी असं देवेंद्रजींनी वारंवार सांगितलेलं आहे चला एक व्हिडिओ जो आहे तो सध्या आहे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस तुम्हाला आता इथून जाताना दुसरी त्या चर्चेला काही अर्थ नसतो असं नेहमीच एकत्र जात असतो आपण विधानसभेमध्ये किंवा विधानसभेच्या बाहेर ज्या वेळेस एकत्र नेते जात असतात तर त्याचा अर्थ असा नाही की काहीतरी त्याच्या माध्यमातून नवीन काही निर्णय होणार आहे तुम्ही ओबीसी नेते आहात मराठी ओबीसी वाद पेटलेला त्यावर काय सांगता वारंवार आम्ही भूमिका स्पष्ट केलेली आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्यायला हरकत नाही आणि त्यामुळे ओबीसीचं आरक्षण अबधित ठेवा